Happy birthday, happy birthday sir.
Happy birthday sir.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Daksh Katkar Vlogs या चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय चेंबूर येथे sahyadri krida mandal यांच्या मंडळामध्ये, ज्यांचं दरवर्षी डेकोरेशन खरंच खूप अप्रतिम असतं. यावर्षी त्यांचं गजवक्र या पॅटर्नमध्ये डेकोरेशन आहे आणि गेल्या वर्षी हनुमानाच्या थीममध्ये डेकोरेशन होतं. सो आता आपण जाऊया, सगळं कव्हर करूया आणि मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये नक्की दाखवीनच.
यावर्षी तुम्ही यांची कमान बघू शकता, मस्त. यावर्षी तुम्ही हाती मस्तपैकी पूर्ण सजावट केलेली आहे.
बघू शकता डेकोरेशन खरंच खूप अप्रतिम आहे. बाहेरूनच एकदम महाल टाईप, राजवाडा टाईप लुक केलाय त्यांनी. सर्व पिलर्स वरती ते हत्तीचं काम वगैरे, जसं मी तुम्हाला बोललो गजवक्र या थीममध्ये आहे, अप्रतिम केलंय. नक्कीच इकडे गर्दी पण लाईनसाठी खूप असते. खरंच खूप सुप्रसिद्ध हे मित्रमंडळ आहे यांचं गणपतीचं. जाऊयात आपण, इंटरव्ह्यू घेऊया. आपल्यासोबत आज हितेन दादा आहे, सो तो पण बिझी आहे, तर घेऊया, जाऊया आणि नक्की अख्खा ब्लॉग एंडपर्यंत बघायला विसरू नका. आता इकडे आतमध्ये एंट्री केली आहे, समोरच आपल्या हत्तीचा तुम्हाला फेस दिसू शकतो. इकडे पण एक हत्तीचा आपला मुकुट आहे. आपल्यासोबत हितेन दादा आहे.
हाय नमस्कार, काय बोलतो?
दादा काय नाही, आपल्या त्या दिवशी घरी आला त्यासाठी thank you.
अरे असं काय नाही, बाप्पा आहे म्हटलं येणारच येणारच. आणि आता तुम्हाला दाखवायला आणलंय म्हणजेच एक युनिक डेकोरेशन आणि त्यांची दरवर्षी थीम ही खतरनाक असते. यावर्षीची थीम तुम्ही बघू शकता, दाखव यांना एकदा थीम.
आणि जसं आपण बोललेलो आपला एक कोलॅब ब्लॉग येईल लवकरच आणि तो आता आलाय.
हा हाय कोलॅब ब्लॉग आहे, पण अजून काहीतरी भारीवाला येणार आहे. नक्कीच कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
हो हो,
आणि अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर लवकर तो ठोका आणि लाईक तर नक्की करा.
सबस्क्राईब करा. येस, तोडा तोडा नक्की.
तुमची एक लाईक आमची व्हिडिओ हाईप करते, नक्कीच लाईक करा.
आणि एक ब्लॉगरला मोटिवेशन सुद्धा भेट.
मोटिवेशन खूप भेटतं लाईक आल्यावर. आता भले बघा माझ्या व्हिडिओवर लाईक येतात, 1000 व्ह्यू आले ना तर 30-40 लाईक येतात, पण आज जर ते 300-400 व्ह्यूज गेल्यावर 50, 60, 70, 80 लाईक आले ना तिकडं, हा असं वाटते हा भाई व्हिडिओमध्ये काहीतरी आहे, चालेल आपली व्हिडिओ नक्कीच दमदार असं होते.
व्हिडिओ हा हा,
तर नक्कीच लाईक करा आणि जास्त मोटिवेट करा आपल्या भावाला. चला आता नक्कीच धन्यवाद.
thank you दादा. आता आपण कव्हर करतोय सगळं. इकडे पुढे आपला गणपती बाप्पा आहे. मस्त अशी अप्रतिम बाप्पाची मूर्ती राजाच्या थाटामध्ये बसलेली आहे. लाल फेटा, हिरवं पितांबर आणि वरती डेकोरेशन खरंच खूप अप्रतिम वाटतंय. आणि आतमध्ये वरती जे छताचं डेकोरेशन आहे, साईडचं डेकोरेशन आहे, खांब, पिलर, लाईव्ह, खरंच खरंच खूप अप्रतिम आहे. खरं तर सांगायचं झालं तर या मंडळामध्ये येऊन खरंच आपुलकीचं मंडळ वाटतंय. कोण आपल्याला परका मानत नाही आहे, सगळेजण आपल्याला मदत करतायत, व्हिडिओसाठी सुद्धा मदत करतायत, इन्फॉर्मेशन देत आहेत. सो नक्की मी तुम्हाला अजून काही बाप्पाचे शॉर्ट्स दाखवतो, ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. वरुण चक्रवर्ती सर, त्यांचा आज बर्थडे आहे आणि आज दर्शनासाठी आलेत.
वरुण चक्रवर्ती आले
वरुण सर आले तिकडे, एंट्री झाली वरुण सरांची.
अरे 2 मिनिटं माईक देणार आहे.
Sir happy birthday, happy birthday sir. Blog.
Hello, या ठिकाणी गणरायाच्या आरतीला सुरुवात होत आहे. मंडळाचे कार्य
आता आपण बाप्पाचा प्रसाद घेतलाय. ही आपली पूजेची मूर्ती आहे आणि वरती आपला एकदम अप्रतिम असा बाप्पा आहे, तुम्ही बघूच शकता. मोरया. आतमध्ये एंटर करतोय वरुण चक्रवर्ती, इंडियन बॉलर. तुम्ही नक्की बघितलं असेल. जे क्रिकेट बघत नाहीत त्यांच्यासाठी सांगतो, इंडियासाठी स्पिन बॉलिंग करतात ते, स्पिनर बॉलर आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्यांची खूप मोठी भूमिका होती इंडियासाठी. आता आले ते एंटर करतायत ते आतमध्ये, मी तुम्हाला दाखवतो. तर आलेत वरुण सर, एंट्री करतायत. आता साईन भेटले इकडे या पेपरवरती वरुण चक्रवर्ती. बाबू कसा वाटला?
एकदम भारी, मजा आली एकदम.
कसा आहे वरुण चक्रवर्ती, कसा आहे?
एकदम भारी, हा एकदम असं कडक वाटत.
तर आलेत आता सर बाहेर येतात वाटते. बाबा दाखव दाखव साईन. ही बघा सिग्नेचर वरुण चक्रवर्तीची.
इकडे लवकर प्रज्ञेश, प्रज्ञेश ये पुढे, प्रज्ञेश पुढे. सर एक सर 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 चला चला
आलं.
दोन दादा होते, त्यांच्यामुळे आपल्याला दर्शन एकदम एकदम म्हणजे VIP दर्शन झालं आपल्याला. आणि दादांनी खरंच खूप चांगला प्रतिसाद दिला. दादा thank you. आणि ते दुसरे दादा जरा बिझी आहेत, त्यामुळे आपण त्यांची मुलाखत नाही घेऊ शकलो. तर आता नक्कीच आम्ही पुढच्या वर्षी सुद्धा येऊ आपल्या मंडळामध्ये. आणि पुढच्या वर्षी 50वं वर्ष आहे, तर आम्ही होप्स करतो की यापेक्षा पण अजून तुम्ही बेटर कराल काहीतरी. या वर्षी तर अप्रतिमच होतं डेकोरेशन, पुढच्या वर्षी अजून भारी असेल. चला thank you. आता या आपण बाप्पाचा निरोप घेऊया. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून. आता इथून चाललोय आम्ही चिंचपोकळीला, आपल्या लाडक्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन करण्यासाठी. तो असेल पार्ट 2 आपल्या ब्लॉगचा. नक्की नवीन ब्लॉग असेल तर तो पण सुद्धा चेक करायला विसरू नका. जाऊया आता. प्रज्ञेश भाऊ, कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन वगैरे?
एक नंबर डेकोरेशन. नक्की
हितेन दादा, how was your experience?
हा, मस्त होता, खूप सुंदर डेकोरेशन होता.
सगळ्यांनी नक्की भेट द्या टिळकनगर चेंबूर.
सगळे या नक्कीच टिळकनगरला, चेंबूर इथे मस्त.
जर तुम्हाला नक्की युनिक डेकोरेशन आणि युनिक बाप्पा बघायचे असतील तर मुंबईला मस्ट विजिट आहे, बरोबर ना दादा?
हा बरोबर, मस्त मस्त. हा चला, हा ब्लॉग इथपर्यंतच, भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
गणपती बाप्पा काय काय करायचंय
गणपती बाप्पा मोरया. आता
मुंबईच्या
चॅनलला, काय करायचंय?
अरे चॅनलला तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा.
लाईक शेअर.
भेटूया लगेच दुसऱ्या ब्लॉग मध्ये. Bye bye, take care.
चला रिक्षा जाईल म्हणून आता थोडी घाई चालली. भेटूया आता चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून आणि बाय.